नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ग्रहदोषांपासून, वास्तुदोषांपासून आणि वैवाहिक समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळवायची असेल, वैवाहिक समस्या सोडवायची असेल तर कुठल्या प्रकारे स्वस्तिक या चिन्हाचा आपण वापर करू शकतो, स्वस्तिक चिन्हाचे नियम काय आहेत आणि कुठल्या रंगाने हे स्वस्तिक चिन्ह आपण काढले असता त्याचा जास्तीत जास्त आपल्याला फायदा होऊ शकतो, ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मंडळी, ग्रहदोष दूर करण्यासाठी विशेष उपाय केले जातात. यापैकी एक उपाय म्हणजे स्वस्तिक चिन्ह बनवणे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक चिन्ह लावल्याने अनेक फायदे होतात. घरामध्ये आशीर्वाद मिळतात, नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहत नाही आणि ग्रहदोषांपासूनही आपल्याला आराम मिळतो. जेव्हा तुम्ही एखादे कार्य अत्यंत प्रयत्नाने पूर्ण करणार असाल आणि तरीही तुम्हाला पूर्णता किंवा यश मिळत नाही, ते तुमच्या ग्रहदोषांमुळे होऊ शकते. ग्रहांच्या संयोगात तुमचे आनंदी जीवन कमी आनंदी करण्याची आणि तुमच्या जीवनातील सर्वात महत्त्वाच्या घटनांवर परिणाम करण्याची शक्ती या ग्रहदोषांमध्ये आहे. अशा स्थितीत ग्रहदोष दूर करण्यासाठी विशेष उपाय केले जातात. यापैकी एक उपाय म्हणजे स्वस्तिक चिन्ह बनवणे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक लावल्याने अनेक फायदे होतात. घरामध्ये आशीर्वाद मिळतात, नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहत नाही आणि ग्रहदोषांपासूनही आपल्याला आराम मिळतो. पण स्वस्तिक बनवण्यापूर्वी काही नियम पाळणे गरजेचे आहे. या उपायांबद्दल आता आपण जाणून घेऊया. आता स्वस्तिकशी संबंधित नियम काय आहेत ते पाहूया. स्वस्तिक नेहमी सरळ रेषेत काढा. घरातील ज्या ठिकाणी स्वस्तिक बनवायचे आहे ती जागा अतिशय स्वच्छ आणि पवित्र असावी. घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक लावावे. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि नकारात्मक ऊर्जा दूर राहते. मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक लावल्याने वास्तुदोषही दूर होतात. तसेच स्वस्तिक बनवण्यासाठी रोळी, सिंदूर, हळद, कुमकुम, चंदन यांचा वापर केला जाऊ शकतो. परंतु स्वस्तिक लाल किंवा पिवळ्याशिवाय इतर कोणत्याही रंगाने बनवू नये. वैवाहिक समस्या दूर करण्यासाठी पूजन करताना हळदीने स्वस्तिक बनवावे. उरलेल्या इच्छांसाठी कुंकूने स्वस्तिक बनवावे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर शेंदूर लावून 9 बोटे लांब आणि 9 बोटे रुंद असे स्वस्तिकाचे चिन्ह बनवावे. असे केल्याने आजूबाजूला येणारी नकारात्मक ऊर्जा संपते आणि वास्तुदोषही दूर होऊ शकतात. प्रत्येक मंगळवारी हा उपाय केल्याने मंगळ ग्रहाशी संबंधित दोषही दूर होऊ शकतात.
तसेच चंदनाने स्वस्तिक बनवणे अत्यंत शुभ असते. बरेचदा लोक कुमकुमने म्हणजे कुंकवाने स्वस्तिक बनवतात, पण चंदनाने स्वस्तिक बनवणे खूप शुभ असते असे मानले जाते. चंदन ग्रहांशी संबंधित मानले जाते. ज्याप्रमाणे लाल चंदन मंगळ ग्रहाचे प्रतिनिधित्व करते, त्याचप्रमाणे पिवळे चंदन गुरुग्रहाशी संबंधित आहे. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लाल चंदनाने स्वस्तिक लावल्यास कुंडलीत मंगळाची स्थिती मजबूत होते असे मानले जाते. यासोबतच पिवळ्या चंदनाने स्वस्तिक बनवल्याने गुरुग्रहाची स्थिती मजबूत होते असे सुद्धा मानले जाते. व्यक्तीच्या कुंडलीत गुरु या ग्रहाचे स्थान उच्च असते. अशा स्थितीत कौटुंबिक कलह व त्रास संपून शांतता नांदते, प्रस्थापित होते असे सुद्धा मानले जाते. जर कुंडलीत राहूचा प्रभाव असेल तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर चंदनाचे स्वस्तिक लावल्याने ते प्रभाव कमी होतात असे मानले जाते आणि घरातील ग्रहदोषसुद्धा दूर होतात असे सुद्धा मानतात. या उपायाने व्यक्तीची प्रगती होऊ शकते आणि जीवनात अपार यशसुद्धा प्राप्त होऊ शकते. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.